नमस्कार, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये पाहायला मिळतं, सागर हा विचार करत असतो की काही झालं तरी ते C C T V footage मुक्तांच्या हाताला लागायला नको, त्याचा लवकरात लवकर बंदोबस्त करायला हवं, नाहीतर मुक्तांना कळेल की तो आदित्यच होता. त्यांच्या लक्षात यायच्या अगोदर हे सगळं काही करायला हवं. तेवढ्यातच मुक्ता आणि सई सागरसाठी जेवण घेऊन आलेले असतात. तर मुक्ताही सागरला म्हणते, अहो सागर, तुम्ही जेवायला पण आला नाहीत. तर सागर मुक्ताला म्हणतो, नाही मला भूक नाही आहे आता. तर मुक्ता म्हणते, असं कसं? अहो माझ्या आईची काळजी तुम्ही करताय मला माहिती आहे, पण तुम त्यासाठी तुम्हाला जेवायला तर हवंच ना. अहो गुन्हेगाराला पकडण्यासाठी आपल्याला स्वतःची तब्येत तर सांभाळावीच लागणार ना, आणि आपली तब्येत बिघडून कसं चालेल सांगा बघू, लढायला ताकद तर लागतेच ना. तर मुक्ताला सागर म्हणतो, अहो तुम्ही मला सईसारखं का समजावता? तर मुक्ता ही सईला म्हणते, हे बघ सई माऊ, तुझा पप्पा काही माझं ऐकून घ्यायला तयारच नाही आहे, त्यामुळे तूच समजाव आता तुझ्या पप्पाला. तर सई ही पप्पाला बोलते, पप्पा शहाणी मुलं हट्ट करत नाहीत आणि आता तुम्ही शहाण्या मुलासारखं जेवायचं आहे. सईला सागर म्हणतो, नाही गं, मला खरंच भूक नाही आहे. सई बोलते, नाही आता मला काहीच माहीत नाही, तुम्ही शहाण्या मुलासारखं वागलात तर तुम्हाला मुक्ता आई भरवेल. असं बोलून ती सागरला जेवणासाठी बसवते. तर सागर बोलतो, नाही नाही असं काही नको, मी माझ्या हाताने जेवेन. त्यावर मुक्ताही सागरला म्हणते, अहो आता बॉसची जर ऑर्डर आली आहे तर मोडणार कोण ना. तर सई बोलते, पप्पा आता तुम्ही जेवून घ्यायचा हां, मी आता तुमचं काही ऐकून घेणार नाही. सागर बोलतो, हो बाळा मी जेवून घेतो. तर सई बोलते, मी आता खेळायला जाते. असं बोलून सई तिथून निघून जाते. तर मुक्ताही सागरला म्हणते, आता तर तुम्हाला जेवावंच लागेल. असं बोलून मुक्ताही सागरच्या बाजूला जेवण घेऊन बसते. तर सागरला म्हणते, मी तुम्हाला भरवलं असतं पण त्यामध्ये फिश करी आणि राईस आहे त्यामुळे. तर सागर बोलतो, नाही नाही असं काही नाही, मी माझ्या स्वतःच्या हाताने जेवेन. असं बोलून सागर मुक्ताच्या हातातलं जेवण घेतो आणि जेवायला बसतो. त्याचवेळी मुक्ता म्हणते, मी पाणी आणायला विसरले, पाणी घेऊन येते. असं बोलून मुक्ताही पाणी आणण्यासाठी निघून जाते. तर इकडे सागरला मात्र खूप वाईट वाटत असतं. सागर मनाशीच बोलतो, मी खरंच मोठी चूक करत आहे, खरंच मला माफ करा, तुमचा माझ्यावर आंधळा विश्वास आहे, पण मी काय करू हे मलाच कळत नाही. तर इकडे सावनीही मुद्दामहून सागरला मेसेज करते की thank you so much your support. त्याचवेळी सागरच्या मोबाईलवर मेसेजचा आवाज येतो, म्हणून सागर नक्की कोणाचा मेसेज आला आहे हे पाहण्यासाठी मोबाईल हातात घेतो. त्याचवेळी सावनीचा मेसेज पाहून सागरला मात्र खूप राग आलेला असतो. सागर सावनीला फोन करायचं ठरवतो आणि सावनीला तो फोन करतो. तर सावनी ही मुद्दामहून हळू आवाजात सागरशी बोलते, सागर बोल ना, काही प्रॉब्लेम झाला आहे का? तर सागर सावनीला विचारतो, आधी कसा आहे? तर सावनी म्हणते, बिचारा खूप रडत होता, पण आत्ताच मी त्याला झोपवलं आहे. सागर सावनीला म्हणतो, मला आता वाटतंय की मी. त्याचवेळी सावनी म्हणते, काय झालं, सगळं ओके तर आहे ना? तर सागर बोलतो, नाही काहीच ओके नाही आहे, मुक्ताच्या आई त्रासामध्ये आहेत आणि इकडे मुक्ता त्रासामध्ये. मला खरंच स्वतःची लाज वाटते की मी पुरावे लपवण्याचा प्रयत्न करतो आहे, एक गुन्हेगाराला मी लपवण्याचा प्रयत्न करतो आहे. सावनी म्हणते, एक मिनिट, गुन्हेगार तुझा मुलगा आहे हे विसरू नकोस आणि मुळात आदित्य गुन्हेगार नाही आहे, कारण त्याने कोणता गुन्हा केलाच नाही आहे की कोणाचा खूनही केला नाही आहे, त्याच्या हातून चुकून ॲक्सिडेंट झाला आहे. तर सागर सावनीला म्हणतो, आई म्हणून किती अजून कमी पडणार आहेस आणि किती खालच्या पातळीला जाणार आहेस गं? हे सगळं काही तुझ्यामुळे झालं आहे. तू त्याला चांगले संस्कार करू शकली नाहीस आणि चांगले संस्कार न दिल्यामुळे आणि तू त्याला चांगल्या पद्धतीने मोठंही करू शकली नाहीस आणि हे सगळं तुझ्यामुळे घडून आलं आहे. या सगळ्यामध्ये आदित्यची काहीच चूक नाही, चूक आहे ती तुझी आहे. पण आता नाही, आता मी काही झालं तरी ही चूक लपवणार नाही. घडलं ते सगळं मी मुक्ताला सांगणार आहे, जे व्हायचं ते होऊ देत. सागर असं बोलताच मुक सावनीला धक्का बसतो. सावनी बोलते, नाही सागर, तू असं काही करणार नाही आहेस. अरे तू जर असं करायला गेलास तर पोलीस घरात येतील आणि आदित्यला फरफटत घेऊन जातील, जसं कार्तिकच्या बाबतीत झालं तेच. त्यावेळीसुद्धा कार्तिकच्या बाबतीत खरंच असं झालं होतं की नाही मला नाही माहिती. खरंच त्याने मुक्तावर जबरदस्ती केली होती की मुक्तानेच हे सगळं? तर सागर बोलतो, इतकं चीप वगायला त्या काही सावनी नाही आहेत आणि सगळ्याच सावनी नसतात. उठसूट खोटं त्या तुझ्यासारख्या बोलत नाहीत, प्रत्येक वेळी खरं बोलतात आणि खरं बोलायची त्यामध्ये हिंमत आहे त्यांच्यात. तुझी लायकी पण नाही त्यांचं नाव घ्यायची. आणि मी आता काही झालं तरी हे सगळं काही मुक्तांना सांगणार आहे. सावनी बोलते, सागर प्लीज, तुला सा आदित्यची शपथ आहे. अरे तू अजून लहान आहे, त्याला काहीच कळत नाही आहे, त्यामुळे प्लीज तू असं काही करू नकोस. यामुळे सगळ्यामुळे आदित्यला खूप त्रास होईल. सागर प्लीज माझं ऐकून घे. त्याचवेळी सागर बोलतो, तुला मी सांगितलेलं कळत नाही का? असं म्हणून तो मागे वळून पाहतो तर तिथे मुक्ता आलेली असते. मुक्ताला पाहताच सागरला धक्का बसतो आणि तो फोन कट करतो. मुक्ता बोलते, काय झालंय सागर, तुम्ही ओके तर आहात ना? सागर बोलतो, हो. तर सागरला मुक्ता बोलते, अहो मग तुम्ही एवढे का चिडचिड करताय? तर सागर बोलतो, नाही तो मिहीरचा फोन होता. मुक्ता म्हणते, हो मिहीरचा फोन होता, पण तुम्ही मिहीरशी एवढी चिडचिड का केली? सागर खोटं बोलत म्हणतो, तो मार्केटिंग हेडबद्दल बोलत होता. मार्केटिंग हेडच्या हातून काही मोठी चूक झाली आहे आणि तरी हा मला बोलतोय की त्याला ओरडू नको. असं कसं होऊ शकतं ना? ओरडावं तर लागणारच ना. पण राहून देत, आता मला जेवायचं आहे ना, मी हात धुवून येतो. असं बोलून सागर तिथून निघून जातो आणि जातेवेळी तो टेबलवर मोबाईल ठेवतो. तर सावनी पुन्हा एकदा सागरला मेसेज करते की सागर, तू माझा फोन कट केला काही हरकत नाही, पण प्लीज मला परत फोन कर. हा मेसेज तिने मुद्दामहून केलेला असतो. आणि त्याचवेळी मुक्ता ही टेबलवर ताट ठेवण्यासाठी आलेली असते आणि सावनीचा मेसेज आलेला पाहून मुक्ता ते मेसेज वाचून म्हणते, म्हणजे हा फोन सावनीचा आला होता, मग सागर माझ्याशी खोटं का बोललेत? त्यांनी मला असं का सांगितलं की तो फोन मिहीरचा होता? पण सागर असं का करतील? आणि मुक्ताला या सगळ्या गोष्टीचा विचार पडलेला असतो. त्याचवेळी सागर मुक्ताच्या समोर येतो. तर मुक्ताही सागरला म्हणते, सागर मी तुम्हाला डायरेक्टच विचारते, आता तर तुम्हाला सावनीचा फोन आला होता ना, मग तुम्ही मला मिहीरचा फोन आला असं का खोटं बोललात? सागर मात्र घाबरून जातो. तर मुक्ता बोलते, अहो सावनीचा फोन होता हे तुम्ही मला सांगायचं होतं, कदाचित आदित्यबद्दल असेल, मग तुम्ही बोलू शकता. तुम्ही दोघंही सा आदित्यचे आई-वडील आहात, त्यामुळे तुम्हालाही आदित्यची काळजी असणारच ना. मला का नाही सांगितलं तुम्ही की सावनीचा फोन आहे?
आदित्यची क्लास असू दे, शाळा असू देत, सगळ्या बाबतीत वडील म्हणून तुमची तेवढी जबाबदारी आहे, त्यामुळे तुम्ही तिच्याशी कधीही बोलू शकता. तर सागर बोलतो, पण तुम्ही नर्वस झाला असता तर? तर मुक्ताही सागरला म्हणते, नाही सागर, मी या गोष्टीचा इश्यू नाही करणार आणि तसंही मी तुमचा मोबाईल चेक केला नाही. ज्यावेळी मी तुमचा जेवणाचा ताट ठेवायला गेली त्याचवेळी तिथे मेसेज आला होता आणि तो मेसेज मला दिसला एवढंच. कारण आणि त्यापेक्षाही माझा तुमच्यावर विश्वास आहे, तुम्ही जे कराल ते योग्यच कराल आणि प्लीज तुम्ही टेन्शन नका घेऊ. तुम्ही यापुढे सावनीला फोन केला तर मी तुम्हाला काही बोलणार नाही आणि मी नर्वस नाही होणार. सागर बोलतो, पण नक्की ना? मुक्ता बोलते, हो, पण तुम्ही एवढं टेन्शन का घेताय? तुम्ही अगोदर जेवून घ्या ना. अहो तुम्ही खाल्लंच नाही तर तुम्हाला बरं कसं वाटेल सांगा बघू. आणि तुम्ही जर नाही खाल्लात तर मी सईला नाव सांगेन ना, मी मीच भरवलं असतं, पण त्यामध्ये फिश करी राईस हे सगळं आहे ना, म्हणून मी भरवू शकत नाही. सागर बोलतो, नाही नाही मी खाईन. त्यानंतर सागर मनाशीच म्हणतो, हे काय चाललं आहे नक्की? माझा यांच्यावर एवढा विश्वास आहे आणि मी मात्र यांचा विश्वासघात करतोय. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, सावनीने खूप छान असा चुडीदार घातलेला असतो आणि पूर्वीसारखी तिने गेटअप केलेला असतो. त्याचवेळी हर्षवर्धन येत विचारतो, आता हे काय नवीन? तर सावनी बोलते, काही नाही, नवीन नाही, हे सगळं काही जुनं आहे, ही पूर्वीची सावनी आहे. कारण सागरला सावनीला चुडीदारमध्ये बघायला खूप आवडायचं. आता तो आल्यानंतर त्याला पुन्हा एकदा जुने दिवस आठवतील आणि कदाचित तो पुन्हा एकदा माझ्या प्रेमात पडेल. तो मग मला आणि आदित्यला नक्की वाचवेल आणि मग मुक्ताला कळेल की सागरची प्रायोरिटी मी आणि आदित्य आहोत, ती नाही. आता बघ ना, एवढे सगळं पुरावे मिळालेले असूनसुद्धा सागर मुक्तापासून सत्य लपवतच आहे. मग आता हे सगळं होत असताना त्यांच्यामध्ये दुरावा तर येणारच ना. तर हर्षवर्धन सावनीला म्हणतो, हे सगळं काही ठीक आहे सावनी, पण सागरला जाळ्यात अडकवता अडकवता तूच त्याच्या प्रेमात पडू नको म्हणजे झालं. तर सावनी म्हणते, कमॉन हर्ष, हे काय बोलतोयस तू? अरे हे की किती टिपिकल वाटतोय हा गेटअप, आणि तसं काही करणार आहे का मी? आणि आपलं जर काम होणार असेल तर आपण माघार का घ्यायची? संधी चालूनच आली आहे तर त्या संधीचं सोनं नको का करायला? असं बोलून ती सावनी हर्षवर्धनला म्हणते, त्याला काय करायचं आहे ते करून देत, पण आता तू बघ, त्याच्यामध्ये तो स्वतः अडकत जाणार, वेट अँड वॉच. असं बोलून सावनी तिथून निघून जाते. तर सावनी गेल्यानंतर हर्षवर्धन मनाशीच म्हणतो, तू काही कर सावनी आणि तू काहीही म्हण, पण माझा तुझ्यावर विश्वास नाही. अगं असं व्हायला नको की ज्यावेळी सागरजवळ पैसा नव्हता, माझ्याजवळ पैसा होता तेव्हा तू माझ्याजवळ आलीस, पण आता सागरजवळ पैसा आलाय त्यामुळे तू पुन्हा या गोष्टीनेच तो घाबरून गेलेला असतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, मुक्ता ही आपल्या आईला रूममधून बाहेर घेऊन आलेली असते. तर मुक्ता ही आईला बोलते, सावकाश चाल. तर मुक्ताची आई मुक्ताला म्हणते, अगं जागा बदलली ना तरी खरंच खूप बरं वाटतंय. तर मुक्ता ही आईला बोलते, ह्या तुझ्या दिवसभराची औषधं आहेत आणि तुला कोडं सोडवायचं असेल ना? तर मुक्ताची आई म्हणते, हो, खूप दिवस झाले कोडंही सोडवलं नाही आहे. तर मुक्ता आईला विचारते की तुला ॲपल देऊ का? मुक्ताची आई बोलते, नको. त्यानंतर मुक्ता म्हणते, पौष्टिक लाडू. तर मुक्ताची आई म्हणते, अगं तुझं लेक्चर ऐकूनच मला खरंच दमायला झालं आहे. तर मुक्ता म्हणते, मग आई मी आणि बाबा कसे सहन करतो गं तुला? त्यानंतर मुक्ताची आई मुक्ताला म्हणते, आता तू क्लिनिकला निघाली आहेस का?
मुक्ता म्हणते, नाही, तुझं ॲक्सिडेंट झालं होतं त्या ठिकाणी एका दुकानदाराच्या तिथे C C T V footage होतं आणि त्या सी सी टी व्हीमध्ये सगळं काही कॅचअप झालेलंच आहे आणि त्यामुळेच मी ते सी सी टी व्ही घेण्यासाठी सागरसोबत जात आहे. एकदा का गुन्हेगार कळाला की त्याला मोठ्यात मोठी शिक्षा होईल. तर मुक्ताची आई म्हणते, अगं जाऊ दे ना मुक्ता, का उगाच तुम्ही दोघंही त्यामध्ये धडपडत आहे? तर मुक्ता म्हणते, हे बरं आहे, ह्या अगोदर तुलाच त्यांच्याबद्दल गुन्हेगारांबद्दल राग असायचा, तूच धडपड दाखवायचीस आणि आता तर तू आम्हाला म्हणतेस की असं नका करू. तर मुक्ताची आई म्हणते, कदाचित त्यांना पश्चातापही झाला असेल. मुक्ता बोलते, नाही, त्याला पश्चाताप करायची वेळ मी घेऊन येणार आहे आणि त्याला कडक शिक्षा तर मी करणारच आहे, सोडणार नाही. ते तू बघू नकोस, आम्ही हे सगळं पाहतो, तू यामध्ये अजिबात पडू नकोस, तू फक्त आराम कर. असं बोलून मुक्ता ही C C T V footage मिळवण्यासाठी निघालेली असते. तर मुक्ताच्या आईला मात्र खूप त्रास होत असतो. तर दुसरीकडे मुक्ता ही घरी येते तर इंद्राताई भाजी साफ करत असतात आणि म्हणतात, हे काय आहे, सागरच्या पप्पांनी कसली भाजी आणली आहे, त्यांना कळत पण नाही का अशा भाज्या घरात नाही घेऊन यायच्या ह्या. तर मुक्ताही मम्मींना विचारत असते की मम्मी, सागरना तुम्ही कुठे पाहिलं का? मात्र इंद्राताई काहीच बोलत नाहीत, म्हणून मुक्ताही रूममध्ये जाऊन पाहत असते. मात्र सागर कुठेच नसतो. मुक्ताही मनाशीच म्हणते, सागरने तर मला सांगितलं होतं की मी तयारी करतो तोपर्यंत तुम्ही या म्हणून, आणि आता तर मी तयार आहे पण सागरच इथे नाही आहेत, सागर कुठे गेले असतील? ती पुन्हा एकदा मम्मींना विचारते, मम्मी तुम्ही सागरला पाहिलात का? तर मुक्ताची मुक्ताला इंद्राताई म्हणतात, हो हो, मी तर आता काही ठेकाच घेतला आहे ना, कोण आलं कोण गेलं हे सगळं पाहण्याचा, तुम्ही तर काही मला घराचा वॉचमॅनच केला आहे. हां, सागऱ्या आला होता पण तो पुन्हा एकदा कुठेतरी बाहेर गेला. तर इंद्राताई मुक्ताला म्हणतात, मॅडम आमची ड्युटी संपली हां, आता जर काही अजून काम असेल तर सांगा. तर मुक्ता मात्र इंद्राताईंकडे पाहू लागते. तर इंद्राताई मात्र मुक्ताशी काही बोलायलाच तयार नसतात. मुक्ता मात्र शांतच असते. तर मुक्ता मनाशीच म्हणते, कदाचित काहीतरी त्यांचं महत्त्वाचं काम आले असेल आणि म्हणूनच ते गेले असतील, आता मलाच जाऊन पाहावं लागेल. असं बोलून मुक्ताही तिथून निघून जाते. तर इंद्राताई मनाशीच म्हणतात, हिला घरातली कामं सोडून फक्त आणि फक्त फिरायचं असतं आणि हिला फिरण्याशिवाय बाकी काहीच कामं नाहीत. असं बोलून त्यात रागानेच मुक्ताजवळ पाहतात. तर दुसरीकडे मिहिका आणि मिहीर मार्केटमधून भाज्या घेऊन आलेले असतात. तर मिहीर सर्व पिशव्या मिहिकाच्या हातात देत म्हणतो, मिहिका जमेल ना गं तुला? मिहिका बोलते, हो जमेल मला, पण तू आता गॅरेजलाच निघालायस ना? तर मिहीर बोलतो, हो गॅरेजला पण जातो आणि येता येता मावशीचे रिपोर्ट पण घेऊन येतो. तर मिहिका बोलते, मिहीर जीजू शिक्षा देतील ना त्या गुन्हेगाराला? तर मिहीर बोलतो, ऑफकोर्स नक्कीच देणार आहे आणि आता काही दादू शांत बसणार नाही आणि त्यातसुद्धा वहिनीच्या आई आहेत म्हटल्यावर तो शांत बसणारच नाही, तू पाहतेस ना त्याची धडपड. तर मिहिका बोलते, हो असंच व्हायला पाहिजे, म्हणजे हे सगळं काही सॉल्व्ह झाल्यानंतर मी मावशीची आपल्या लग्नाबद्दल बोलू शकते. तर मिहीर म्हणतो, हे सगळं काही ठीक आहे गं, पण तुझे आई बाबा काहीच बोलत नाही आहेत का? तर मिहिका बोलते, सर्व डिसिजन तिने मावशीवर ठेवले आहेत, कारण आई बाबा सध्या ऑस्ट्रेलियाला गेले आहेत ना, त्यामुळे मावशी जे करेल त्यावर आईचा पूर्ण विश्वास आहे आणि समजा मावशीने नकार दिला तर आई ही सहज तयार होईल असं मला तरी वाटत नाही. तर मिहीर बोलतो, हो शांत हो, मी तर तुला सहज विचारलं होतं आणि तसंही आता आपल्याला कोणच वेगळं करू शकत नाही आणि आता हा रिक्षावाला करतोय पण मी पुन्हा एकदा येईनच असं बोलून मिहीर त्या रिक्षातून निघून जातो. तर मिहिका भाज्या घेऊन घरी येते. तर दुसरीकडे सागर हा C C T V footage घेण्यासाठी बाहेर पडलेला असतो. तर मुक्ताही सागरला फोन करते. तर सागर म्हणतो, काय झालं? तर मुक्ताही सागरला म्हणते, अहो तुम्ही कुठे आहात? मी तर तुम्हाला इथे घरी सगळीकडे पाहिलं, मात्र तुम्ही कुठेच नाही आहात, मग नक्की कुठे गेलाय तुम्ही? तर सागर म्हणतो, मी तर C C T V footage घेण्यासाठी आलो होतो. मुक्ता बोलते, अहो पण आपलं ठरलं होतं ना की आपण दोघांनीही जायचं. तर सागर म्हणतो, हो मला माहिती आहे, पण मला एक महत्त्वाचं काम आलं आणि माझा क्लायंटही याच साईटला होता ना, म्हणून मी इकडे आलो आणि म्हटलं जाता जाता सी सी टी व्ही फुटेजही घ्यावं. तर मुक्ता बोलते, हो चालेल, मला काहीच प्रॉब्लेम नाही. तर सागर म्हणतो, मुक्ता एक प्रॉब्लेम झाला आहे, त्या माणसाजवळ सगळं काही दिवसांचं C C T V footage आहे, फक्त त्याच दिवसाचं नाही. मुक्ता म्हणते, असं कसं होऊ शकतं? तर सागर म्हणतो, त्या दिवशी त्यांचा कॅमेरा खराब झाला होता आणि त्यांनाच माहीत नव्हता. हवं तर मी तुम्हाला फाईल पाठवत आहे, तुम्ही चेक करा. सागर मुक्ताला फाईल पाठवतो. तर मुक्ता चेक करते, मात्र त्यामध्ये ज्या दिवशी ॲक्सिडेंट झाला होता त्या दिवशीचं फुटेजच नसतं. या गोष्टीचं मुक्ताला खूप वाईट वाटतं. तर पुढील भागात पाहायला मिळतं, हर्षवर्धन हा मुक्ताच्या क्लिनिकमध्ये आलेला असतो आणि म्हणतो, मुक्ता, सागर आणि माझ्या सावनीमध्ये काहीतरी चालू आहे. तर मुक्ताही हर्षवर्धनला ठामपणे सांगते, माझा माझ्या नवऱ्यावर पूर्ण विश्वास आहे, त्यामुळे तुम्ही इथून निघालात तरी चालेल. तर हर्षवर्धन मुक्ताला म्हणतो, तुम्हाला तुमच्या डोळ्यावरची झापडच उघडायची नसेल तर मी काय करणार ना, आणि मी काहीच करू शकत नाही. तर त्यानंतर सागर हा सावनीच्याच घरी असतो आणि त्यावेळी तो ॲडव्होकेटला घेऊन आलेला असतो. तर मुक्ताही सागरला फोन करते आणि म्हणते, सागर, ज्या गाडीने आईचा ॲक्सिडेंट झाला आहे ती गाडी मिहीरला सापडली आहे. गाडी सापडली हे ऐकताच सागरला धक्का बसतो. तर सागर मोठ्यानेच मुक्ताला म्हणतो, गाडी सापडली. गाडी सापडली हे ऐकताच सावनीलाही धक्का बसलेला असतो. तर मुक्ताही सागरला बोलते की मी आता पोलीस स्टेशनलाच कंप्लेंट नोंदवण्यासाठी जात आहे. मात्र सागर आता मुक्ताला काहीच बोलत नाही, तो घाबरून गेलेला असतो. आता सागर मुक्ताला सगळं काही सत्य सांगेल का हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.